Jintur शहरातील शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज दिनांक सप्टेंबर रोजी या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता, शिवसेनेचे तालुका प्रमुख तसेच तालुका महिला प्रमुख व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. या मंडळीने ही पत्रकार परिषद कशासाठी आयोजित करण्यात आली हे संबंधित मान्यवरांसोबत आपण याबाबत संवाद साधणार आहोत.
मी सौ अक्षता पाटील, मी शिवसेनेमध्ये दोन वर्षापासून काम करते, तुमचं सर्वांना माहीतच आहे. आणि माझ्याकडे महिला तालुका प्रमुखचं शिवसेनेचं पद आहे. आणि गेल्या एकोणीस तारखेला आठ दिवसाखालती मी राजेश चक्कर यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. सोळा तारखेची गोष्ट आहे, सोळा तारखेपासून जो माझं जे कार्ड होतं ते कार्ड त्यांनी सिमॅक्स करून घेतलेले आणि ते सिमॅक्स करून ते कार्ड राजेश चक्कर हे यूज करतायत आणि यूज कर म्हणजे यूज तर करताच आहेत. आणि जे आमचे जे शिवसैनिक आहेत, माझे जे आमचे जे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांना चुकीची अश्लील आणि लाजास्पद असे मेसेजेस ते फॉरवर्ड करतायत. कोणाकडनं म्हणजे माझ्याकडनं, म्हणजे असं ते ते करतायत, पण असं वाटतं की ते माझं कार्ड यूज करत असल्यामुळे कार्य कार्यकर्त्यांमध्ये असं गेलं की ते मी पाठवते, पण हे असं काहीही घडलेलं नाही. हे जे करतायत हे सगळं राजेश चक्कर करतायत आणि जे माझं जुनं कार्ड आहे ते ते यूज करतायत राजेश चक्कर. तर मला असं वाटतं की त्यामुळेच हे दोन्ही पण त्यांचे फोन सिम कार्ड आज जप्त व्हायला पाहिजे. आणि मी ते पी एस साहेबांना सांगितलेलं आहे, नाही तर मग आवाज जर नाही झालं तर आम्ही तात्काळ आज त्यांना स्वतः आम्ही सर्वजण जाऊन त्यांच्या घरी त्यांना अटक करायला लावू. आणि जे जे कौटुंबिक जे फोटोज होते ते फोटोज त्यांनी काल आपल्या सी एम साहेबाची शिवसेना, त्यानंतर राजेश भैया जामकर याच्यामध्ये त्यांनी ते शेअर केले होते फोटो. आणि त्या खालती असं लिहिलं होतं की हे सगळं आमचा प्लॅन आहे वगैरे वगैरे, जे काही बोलले ते प्लॅन वगैरे हे काहीही नाही आहे, काहीच नाही आहे, हे प्लॅन वगैरे काहीच नाही आहे. हे फक्त त्यांचे एक स्वतःला म्हणतात ना केविलवाला प्रयत्न म्हणतात ना स्वतःला वाचवण्यासाठी, हा त्यांचा प्रकार चालू आहे गेल्या पाच ते सहा दिवसापासून. तेवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये दोन वर्षापासून म्हणजे दोन वर्षाखालती त्यांची कधीतरी मुख्यमंत्री साहेबांशी भेट झालेली असणार, तर त्याच फोटोचा दुरुपयोग ते करतायत. म्हणजे तेच तेच फोटो तेच तेच फोटो ते सर्व आपल्या सरपंच लोकांना सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवत असतात आणि असं म्हणतात की मी यांच्या खूप जवळच आहे, माझे घनिष्ठ संबंध आहेत वगैरे वगैरे. हे असं काहीही नाही आहे. एस पी साहेबांना भेटून आलेली आहे, आपल्या घोरबंड साहेबांना भेटले आणि पी एनना सुद्धा भेटले आणि लोकडे मॅडमना सुद्धा मी भेटले. फक्त मी गुन्हा दाखल केला आणि ते म्हणतात ना की संयम हा मला ठेवायचा होता चार ते पाच दिवस, मला पाहायचं होतं की काय करतात आणि मला ते त्या राजेश चक्करचं पण पाहायचं होतं की ते या पाच सहा दिवसामध्ये काय करतो. एवढं केल्याच्या नंतर पण त्याचं हे चालूच आहे ना. तर आज आमचं म्हणणं म्हणजे पी एस साहेबांना हे आहे की आज त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे आणि आज आम्ही ते करू.
आणि जर नाही जर नाही जर नाही झालं तर आम्ही एक आम्ही पण एक शिवसेनेचे शिवसैनिक आहोत आणि मी पण एक शिवसेनेची वाघीण आहे. राजेश चक्कर जे आहे ते म्हणतात की तुम्ही असं काम करता, तुम्ही तसं काम करता, तुम्ही इथे तिथे झाडू मारणारे वगैरे जे काही बोलले, तर मला त्या राजेश चक्करला अजून एक सांगायचं की आमचे जे काम करणारे जे शिवसैनिक आहेत, हो ते दुसऱ्याच्या इथे कामाला जातात ते सगळं आम्हाला मान्य आहे, पण ते स्वतःच्या हातानं काम करून स्वतःच्या मेहनतीचं ते खातात, कोणाचं लुबाडून नाही खात तुमच्यासारखं, हे मला त्यांना एक सांगायचं आहे. आणि नुकत्याच काही दिवसामध्ये एक ते दोन महिन्यामध्ये त्यांना लगेचच फारकतीचे कागद पण पोहोचून जातील, हे एक त्यांना मला सांगायचं आहे. आणि माझं म्हणणं हे आहे की माझे जे काही आमचे जे कार्य कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेही इथे जबाबदार धरल्या जाऊ नये.
मी पांडुरंग गंगाधर भुसळे, शिवसेना शहर प्रमुख जिंतूर. असा जबाब देतो की आमच्या मॅडमना जो गुन्हा दाखल केलाय राजेश चक्करवर, त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं, नाही तर आम्ही आमच्या मॅडमच्या मागं आमची पूर्ण टीम खंबीरपणे उभी आहे. पी आय साहेबाला पण आम्ही एकदा समधेजणं मिळून सांगू की तुम्ही तात्काळ न्याय द्या, समोरच्या व्यक्तीला अटक करा. नाही केलं तर मग जसं बुधवंत साहेब बोलले की आम्ही आमच्या स्टाईलनं करू, तर ते बरोबर आम्हाला आमच्या स्टाईलनं करता येते आणि ते करून पण दाखवू आम्ही आमची पूर्ण टीम. एवढंच.
मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत, शिवसेना तालुका प्रमुख जिंतूर या नात्याने आज आमच्या महिला तालुका प्रमुख सौ अक्षता पाटील यांनी दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीबद्दल व त्या गुन्ह्याच्या पुढील तपासाबाबत माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आज आम्ही संपूर्ण जिंतूर तालुक्यातील पदाधिकारी, त्याचसोबत संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक सर्वजण आमच्या या महिला तालुका प्रमुख आहेत सौ अक्षता पाटील यांच्यासोबत संपूर्ण ताकदीने आमचा पक्ष त्यांच्यासोबत उभा आहे हे मी तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना सांगतो. जर आरोपी या प्रकरणातील आरोपी राजेश तातेराव चक्कर यांना चोवीस तासाच्या आत अटक नाही झाली तर आम्ही सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक त्यांना आमचा शिवसेनेचा जो झटका असतो, आमच्या शिवसेनेचा जो आम्ही आम्हाला वाघ म्हटलं जातं, त्या वाघाची डरकाळी काय असते ती आज आम्ही शासनाला आणि प्रशासनाला दाखवून देऊ. त्याचबरोबर जर आरोपी पोलीस प्रशासनाला सापडत नसेल तर आम्ही पूर्ण पदाधिकारी आहेत, त्यात आमच्या महिला पदाधिकारी आहेत, आमच्या महिला तालुका प्रमुख आहेत, महिला शहर प्रमुख आहेत, आमचे शहर प्रमुख आहेत, युवा शहर प्रमुख आहेत, इतर सर्व पदाधिकारी आहेत, सर्कल प्रमुख सुद्धा आहेत आमचे. आम्ही सर्व पदाधिकारी मिळून त्याचा शोध घेऊ आणि त्यांना तुमच्याच्याने जमत नसेल तर आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन हजर करू. ही आमच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे.
जिंतूर शिवसेना शिंदे गटाच्या तालुका प्रमुख श्रीमती अक्षता चक्कर यांनी एकोणीस सप्टेंबर रोजी जिंतूर पोलिसात त्यांच्या पतीने मारहाण करून चित्र हे सोशल मीडियावर व्हायरल करून त्यांची बदनामी केल्याप्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला. त्याबाबत या ठिकाणी त्यांच्या वतीने जिंतूर शहरातील शिवसेना कार्यालय या ठिकाणी एक पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस या अनेक मान्यवर मंडळींनी सांगितले की याबाबत शासन प्रशासनाने त्वरित आरोपींना अटक करून घ्यावी, नसता येणाऱ्या काळात शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही प्रशासनाला जबाब देऊ, असे यावेळेस बोलताना अनेक मान्यवर मंडळीने सांगितले. पुढील भाग हाच की आता जिंतूर पोलीस या प्रकरणात कशी दखल घेतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.